सुरुवातीलाच आपल्या चॅनलच्या माध्यमातून तमाम आपल्या व्ह्युअर्सला मी आजच्या साक्षरता दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि या शुभेच्छा देत असताना साक्षरता दिन साजरा करताना त्याच्यात काहीतरी नाविन्य असलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट आपल्या समाजासोबत त्याची कुठेतरी नाळ जुळलेली असली पाहिजे, ही आमची प्रामाणिक भावना होती. म्हणून आज साक्षरता दिनाच्या निमित्तानं आम्ही वृक्ष संवर्धन साक्षरता दिन साजरा केलेला आहे. वृक्षारोपणाची संकल्पना ही समाज मनामध्ये रुजलेली आहे. लोक हल्ली अत्यंत मनोभावेपणे वृक्षारोपण करत असतात, परंतु आम्ही नेहमी ही संकल्पना मांडत असतो की जसं एखादं नवजात अर्भक असतं, आपली मुलं असतात, त्यांना अपब्रिंगिंग म्हणजे मोठं करण्यासाठी अनेक गोष्टींची आवश्यकता असते, जसं वॅक्सिनेशन, मेडिकेशन, फूड, शिक्षण, संस्कार, आणि तेव्हाच त्याचं एका अडल्ट व्यक्तीमध्ये रूपांतरित होतं. झाडांना सुद्धा तशाच प्रकारची गरज निर्माण झाली असती की ती काळजी त्यांची घेतली गेली पाहिजे. आणि ही काळजी घेण्यासाठी आम्ही पनवेल तालुका पत्रकार विकास मंच, इंडियन ऑइल आणि पनवेल महानगरपालिका या त्रिवेणी संगमातून हा उपक्रम हाती घेतलेला आहे. सुरुवातीला पायलट प्रोजेक्ट म्हणून आम्ही शंभर झाडं महानगरपालिका हद्दीमध्ये रुजवतोय, जगवतोय आणि याच्यानंतर आम्ही एक हजार झाडांचा प्रकल्प हाती घेतलेला आहे, जो पळस्पा ते कर्नाळा अभयारण्य या दरम्यान महामार्ग रुंदीकरणात जी काही वृक्षांची कत्तल झाली आहे ती याच्यात ती भर म्हणून आम्ही त्याच्यामध्ये हजार झाडं लावायचं अभियान हाती घेतलेलं आहे. अतिशय चांगला कार्यक्रम होता. आज त्याचा उपक्रम झालेला आहे. दोन्ही आमदारांनी आम्हाला भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसंच या उपक्रमात ते आमच्या पाठीशी असतील अशी ग्वाही दिलेली आहे. एकंदरीतच ह्या अभियानाला आज सुरुवात झालेली आहे आणि मी समस्त नागरिकांना आवाहन करतो की आमच्या या अभियानामध्ये आपण यथाशक्ती योगदान द्या. गेला बाजार इथून येताना या झाडांची काळजी घ्या, त्यांना पाणी द्या. आमचा मंच सदैव आपला ऋणी राहील. म्हणजे आज गरज या गोष्टीची निर्माण झाली आहे की आपण हा विषय अत्यंत मनावरती घेतला पाहिजे. आज आम्ही कार्यक्रमाच्या सुरुवातीला कुठल्याही देवतेचं पूजन न करता किंवा राष्ट्रसंतांच्या प्रतिमेचं पूजन न करता आम्ही वृक्षपूजन केलंय, कारण आम्ही समाजाला एक गोष्ट सांगू इच्छितोय की जी शाश्वत देवता आहे, म्हणजे ही पृथ्वी स्थिर ठेवणारी जी पंचमहाभूतं आहेत पैकी जल, जर म्हणजे जमीन आणि वायू हे तीन घटक हे वनस्पतींवरती अवलंबून असतात. वनस्पती जितक्या जास्त राहतील तितके हे घटक स्थिर राहतील आणि आपली वसुंधरा ही पृथ्वी आहे ही सुंदर राहील. त्यामुळे वृक्ष लावणं जितकं गरजेचं आहे तितकंच त्यांचं जोपासन करणंही गरजेचं आहे. हे झाड मी लावलं नाही म्हणून मी त्याच्याकडे लक्ष देणार नाही असं करून चालणार नाही. झाड कुणी का ना लावलेलं असो, ते जगण्यासाठी आपण त्याला खत घालणं, पाणी घालणं, त्याची काळजी घेणं ही प्रत्येकाची सामाजिक जबाबदारी समजली पाहिजे. तर वनराई फुलेल, वृक्षराजी फुलेल, पर्जन्यमान जे आहे ते अत्यंत आटोक्यात राहील. कारण पाऊस जास्त पडला तरी आपल्याला त्रास होतो, कमी पडला तरी आपल्याला त्रास होतो, ज्याला आपण सुवृष्टी म्हणतो. म्हणजे जितका हवा तितका पाऊस जर का हवा असेल तर ही वृक्षराजी टिकली पाहिजे, ही रुजली पाहिजे आणि हा संदेश आम्हाला समाजाला द्यायचा आहे.
आपल्या सर्वांच्या या उपक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पनवेल तालुका पत्रकार विकास मंचानं एक अतिशय चांगला उपक्रम हातामध्ये घेतलाय, त्याबद्दल आपलं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. उपक्रम हा केवळ वृक्षारोपणाचा नाही, आपण सांगताय त्याप्रमाणे वृक्ष संवर्धन साक्षरता दिनाचा. मागच्याच काही दिवसांपूर्वी एक संस्था माझ्याकडे आलेली होती आणि त्या संस्थेने सांगितलं आम्हाला वृक्षारोपण करायचंय. मी म्हटलं की आतापर्यंत आजवरच्या आयुष्यात आपण कुठं कुठं झाडं लावली एवढं जो शंभर टक्के अचूकपणानं सांगेल त्याला बक्षीस द्या तरी भरपूर होईल. कारण इतक्या ठिकाणी आपण वृक्षारोपण करत राहतो, म्हणजे राजकीय क्षेत्रातली मंडळी, सामाजिक क्षेत्रातली मंडळी, आपण पत्रकारिता क्षेत्रात म्हणजे सामाजिक क्षेत्रात आहातच, पण याच्या व्यतिरिक्त देखील सर्वसामान्य नागरिक सुद्धा वृक्षारोपण मोहिमेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने सहभागी होतो, उत्साहात सहभागी होतो. वृक्ष संवर्धनाच्या बाबतीमध्ये मात्र जर व्यवस्था उभी केलेली नसली तर हे सहज साध्य गोष्ट नाही. म्हणजे इथं यायच्या आधी तुम्ही जर आम्हाला सांगितलं असतं की जे झाड तुम्ही लावणार आहात त्याचं संवर्धन तुम्हीच करायचंय, तर विचार करूनच या कार्यक्रमाला आलो असतो. पण ठीक आहे, पण आपण आता बोलवलंय, आता एकदा पाऊल पुढे टाकलं तर मागं घ्यायचं नाही. त्यामुळे आता या झाडाची काळजी स्वतः घेतली पाहिजे किंवा स्वतः घेणं या दृष्टिकोनातून नियोजन काहीतरी केलं पाहिजे. आपल्या या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य हे आहे की आपला कार्यक्रम हा या विषयाच्या मध्ये माझे झाड हा एक नवा संकल्प आपण देत आहे की ज्या माध्यमातून मान्यवरांच्या हस्ते आपण आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या हस्ते हे वृक्षारोपण करताय आणि त्याच्या संवर्धनाची आपण जबाबदारी स्वीकारलेली आहे. या ठिकाणी बोलत असताना सन्माननीय नागवेकरजी यांनी सांगितलं, आपण जाणतो की बऱ्याच वेळेला अशा पद्धतीची झाडं की देखभाल केलेली नाही म्हणून ती मरतात. मग अशा वेळेला आम्ही ही झाडं लावतोय नेमकी कशासाठी, हा विचार सुद्धा ज्या ज्या संस्था वृक्षारोपण करतात त्यांनी लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे. आपण बोलत असताना मगाशी सांगितलं की आदईच्या डोंगरावरती झाडं लावायला काही वृक्षमित्रांनी सुरुवात केली आहे, तर त्या संदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी विधाते साहेब उपस्थित आहेत. जसं शेजारच्या आदईमध्ये आग लागली तर रात्रीमध्ये सगळ्यात पहिले त्या ठिकाणी पोहोचणारी पनवेल महापालिका होती, तसं आपल्या शेजारचा हा परिसर आहे, कदाचित आपल्या हद्दीत नसेल, पण तिथं प्रत्यक्षरित्या खर्च समजा नाही केला करता नाही आला तरी चालेल, पण तिथे आपलं जे नॉलेज एक्सपर्टीज आहे त्याचा वापर करून तिथले जे नागरिक आहेत त्यांना जर आपण यासाठी मदत करू शकलो, संस्थांना मदत करू शकलो. आमचे डॉक्टर कृष्णा देसाई म्हणून आहेत की त्यांना मी आपल्याला भेटायला सांगतो त्यांच्या संस्थेला, आणि मग त्याच्या आधारे एखादी संकल्पना आखावी. तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी जर प्रत्यक्ष जाऊ शकलात, कारण या संदर्भामध्ये विधातेजींनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या परिसरामध्ये पनवेल महापालिकेच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी नवीन नवीन जे बगीचे आता बनवले जात आहेत, जे सिडकोकडून हँडओव्हर झाले, ते चांगले बनवणं, त्याचं चांगलं संवर्धन होणं या दृष्टिकोनातून काही मोहीम हातामध्ये घेतलेली आहे. मला असं वाटतं की पनवेल परिसरामध्ये देखील या दृष्टिकोनातून आपण निश्चितपणानं महत्वाची भूमिका ही बजावू शकू. एक उदाहरण विक्रमजींनी या ठिकाणी बोलताना दिलं की तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीनं पाले बुद्रुक गोलप या ठिकाणी जवळपास पाच हजार झाडं लावण्यात आलेली आहेत आणि प्रत्येक झाडाच्या खाली तिथं त्यांनी त्या झाड ज्यांनी लावलं त्याचा मोबाईल नंबर लिहिलेला आहे. आणि अभिप्राय असा आहे की पावसाळ्याच्या नंतर दर रविवारी त्या ठिकाणी त्या श्री सदस्यांनी जायचं आणि आपलं झाड त्याचं संवर्धन करण्यासाठी जे आवश्यक आहे ते सगळं त्या ठिकाणी करायचं. एक अतिशय चांगला अशा पद्धतीचा पायंडा तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून पाडण्यात आला आहे. आदरणीय डॉक्टर सचिन दा सचिन दादा धर्माधिकारी यांनी या दृष्टिकोनातून खूप अशा पद्धतीनं रिसर्च केलेला आहे आणि प्रत्यक्षरित्या त्यांच्या त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून याचं काम महाराष्ट्रभरामध्ये आणि कदाचित त्याही बाहेर त्यांनी केलेलं आहे. पनवेलमध्ये आपण पाहू शकू त्या ठिकाणी जवळपास पाच एक हजार झाडं ही लावली गेली आहेत आणि आता ती झाडं चांगली बहरली आहेत. आता जीवसृष्टी, मी शब्द वापरतोय, जबाबदारीने वापरतोय की जीवसृष्टी त्या ठिकाणी परत आली आहे. पाखरांपासून सगळ्या पद्धतीची वनसंपदा तिथं उभी राहिलेली, आपण खरोखर एक पर्यटन स्थळ म्हणून तिकडे जावं अशा पद्धतीचं एक वैभव पनवेल तालुक्याला तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून मिळालेला आहे. त्यामुळे हे आपण निश्चित त्याचा अनुभव घ्यावा.
आज अशा पद्धतीनं काम करणाऱ्या अगदी हाताच्या बोटावरती मोजण्या इतक्या संस्था आहेत ज्या प्रत्यक्षरित्या काम करतायत आणि त्यामुळे त्यांना अधिकाधिक संस्थांनी आपल्या या कामातून फॉलो करण्याची किंवा जोड देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून या दृष्टिकोनातून पनवेल तालुका पत्रकार विकास मंच आणि इंडियन ऑइल हे हातात हात घालून जर काम करतील तर त्याचा मनापासून आनंद होईल. हे तर अगदी ठिकाण म्हणजे पनवेल शहर जिथं संपतंय त्याच्या टोकावरती असलेला, म्हणजे फार दूर नाही, तर आम्हालाही येता जाता ही झाडं वाढलेली दिसावी. आणि दहा वर्षानंतर पुन्हा या ठिकाणी कार्यक्रम, त्रिपाठी जी दस साल बाद फिर एक बार यहाँ पर एक प्रोग्राम करेंगे. हम चाहे कोई भी जिम्मेदारी हमारे पास होने दीजिए, ये आज है वो होने दीजिए, नहीं होने दीजिए, हमको बुलाइए और हमको भी आनंद होगा अगर हम साथ में मिलके उसी पैशन के साथ में दस साल बाद यहाँ पर मिले तो सही मायने में हमने अपने जिम्मेदारी के लिए जो क्षेत्र चुना, अपना अपनी जो जिम्मेदारी चुनी उसको हम निभा पाए, ऐसा हम हमारी अगली जनरेशन को बता पाएंगे ताकि हमारे इन फुटस्टेप पर वो चल सके. तो ऐसा एक काम हम सब लोग मिलकर करके दिखाए. आज या अनुषंगानं जे एक महत्वाचं पाऊल पनवेल तालुका पत्रकार विकास मंचाच्या वतीनं हे उचलण्यात आलंय, मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. मी परत परत नाव वाचत राहतो, पनवेल तालुका पत्रकार विकास मंच, म्हणजे नावातून असं वाटेल की पत्रकारांच्या विकासासाठी हा मंच आहे, पण समाजाचं हित जोपासण्याचं काम या मंचाच्या माध्यमातून होत आहे. त्याच कृतीतून तुम्ही सिद्ध करताय. तुमच्या या अभियानाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि असेच उपक्रम सातत्यानं तुमच्या माध्यमातून घडो, त्याचा समाजाला चांगला फायदा हो, अशा पद्धतीची शुभेच्छा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि या एका छोटेखानी कार्यक्रमाचा भाग होण्याची संधी, म्हणजे कार्यक्रम छोटेखानी आहे पण शंभर झाडं तुम्ही लावणार आहात तर छोटेखानी पण महत्वाच्या अशा कार्यक्रमाचा भाग होण्याची संधी आपण आम्हाला दिली. आणि वृक्ष संवर्धन साक्षरता दिन माझे झाड हे आपण या कार्यक्रमाला आपलेपणाचा भाव निर्माण करून दिला, त्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहेब. उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती या ठिकाणी करतोय की आपण आपल्या शुभहस्ते.